शिवसेना जिल्हाप्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांचा वाढदिवस 19 ऑगस्ट रोजी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. वाढदिवसाचा मुख्य सोहळा हा हॉटेल मँगोच्या सभागृहात 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता होणार असून या सोहळ्याला आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
19 तारीखला मंगळवार 19 तारीख आपले आदरणीय जिल्हाप्रमुख संजूभाई परब यांचा वाढदिवस आहे. तर त्यांचा वाढदिवस काय झालं, दीपकभाईंचा वाढदिवस काही कारणास्तव त्या ह्याच्यामुळे रद्द झाला, अपरिहार्य कारणास्तव. तर आता हा ह्यांचा वाढदिवस आहे तो सुद्धा मोठ्या धुमधडाक्यात करायचा आहे आणि तिन्ही तालुक्यात जिल्ह्यात सुद्धा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला. दोडामार्गचे तालुका प्रमुख यायचे होते, आता येतो म्हणाले मला, तसंच वेंगुर्ला येते, परंतु त्यांचं काय सेपरेट आहे ते, पण मी सावंतवाडी तालुक्यापुरतं तरी सांगतो की सर्वप्रथम आपल्याकडे एक कार्यक्रम मोठा म्हणजे असा आहे की तो नाट्य महोत्सव ठेवलेला आहे सावंतवाडी शहरात, गोविंद चित्र मंदिर इथे 17, 18 आणि 19 ते ह्या 3 दिवसात 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता गोविंद चित्र मंदिरामध्ये ही नाट्य महोत्सव हा 3 दिवस होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी आम्ही तिथे केक कापणार शेवटच्या नाटकाला. तो म्हणजे फॉर्मॅलिटीज, म्हणजे अगोदर मोठा कार्यक्रम केक कापण्याचा 19ला मँगो वन आपलं हॉटेल आहे ना, त्या हॉलमध्ये आहे, त्याला सगळे नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत, सगळे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत, प्रमुख कार्यकर्ते, आणि तो चांगला कार्यक्रम एक होणार आहे. त्याच्यानंतर सावंतवाडी, दोडामार्ग आणि हॉस्पिटल आपली जे आहेत त्या हॉस्पिटलना काही मटेरियल लागेल, कारण फळ वाटप वगैरे केलं तर काय होतं, फळ वाटप वगैरे हे ते शाश्वत नसतं काय, त्यांना जे हे हवं आहे काही म्हणजे बेडशीट म्हणा किंवा दुसरं काहीतरी साधन सामुग्री ती वाटण्यात येणार. त्याचे हे देणारे त्यांचं म्हणजे सौजन्य ह्यांच्या मार्फत आहे. कोण दोडामार्गचं प्रेमानंद देसाई आणि गणेश प्रसाद गवस. तसं लाखेवस्तीमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे, त्याचं सौजन्य आहे यांच्याकडे, बाबू कुडतरकर आपले शहर प्रमुख. तसंच आपलं निवारा केंद्र आहे ना, महिला निवारा केंद्र, तिथे पण काही हे वस्तुरूपात असं काही तुम्ही सांगितलं आहे ना ते महिलांसाठी, तर त्यांना बाबू कुडतरकर यांच्यामार्फत त्यांना मदत करणार आहे. हां, आणि सावंतवाडी तालुक्यात मळेवाड कोंडुरे विकलांग शाळा आहे ना मुलांची, त्यांना खेळाचं सगळं साहित्य द्यायचं आहे.
ते देणार. त्याच्यानंतर रोणापार छात्रालय, त्यांना साहित्य द्यायचं आहे, ते त्यांच्या मागणीनुसार देणार. आणि मोठ्या प्रमाणात तिन्ही तालुक्यात, शहरात बॅनर वगैरे सगळं केलेलं आहे. आणि 19 तारीखला आपण सर्वांनी उपस्थित राहा, केक कापण्याचा कार्यक्रम आहे. आणि असे हे कार्यक्रम आणखीन बरेचसे कार्यक्रम आता यायचे आहेत, परंतु म्हणजे प्रमुख असे हे एवढे आता कार्यक्रम आमच्याकडे आलेले आहेत. ह्याच्यात अजून वाढ होणार आहे आणि एक चांगला असा म्हणजे सर्वसमावेशक, सगळ्यांना त्याचा फायदा होईल असा वाढदिवस आहे. हे फक्त वाढदिवस म्हणजे सामाजिक उपक्रमासाठी आहे आणि असं म्हणजे काही राजकीय त्याच्यामध्ये स्टंटबाजी हे ते असं काही नाही आहे.
सामाजिक उपक्रमांनी.
एक ते जिल्हा प्रमुख गेल्या गेल्या वर्षीच झाले आणि त्याच्यामुळे त्यांनासुद्धा असं वाटलं पाहिजे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम त्यांचा असा भव्य दिव्य करायचं असं ठरवलेलं आहे, जेणेकरून सर्वांच्या शुभेच्छा त्यांना मिळतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.